Panvel येथील 26 जून रोजी शाखेतील वाहतूक पोलीस हे रात्रपाळी करीत असताना पोलीस हवालदार युवराज येळे आणि अमीर मुलानी येथे रात्रपाळी करीत होते. यावेळी त्यांच्या नजरेत अवैधरित्या मुख्य रस्त्यावर उभ्या राहणाऱ्या वाहनावर कारवाई दरम्यान अटल सेतू ते पुण्याकडे जात असलेल्या पनवेल टी पॉईंट येथे मध्यरात्री एक कार चालक महिला अचानक टायर फुटल्याने तेथेच थांबली. ही महिला कार थांबवून एकटीच भीतीदायी स्थितीमध्ये बसली होती. याकडे दोन्ही हवालदारांचे लक्ष गेले. त्यानंतर अंमलदारांनी एकट्याच महिलेला पाहून तिच्याकडे मदतीचा हात केला. युवराज येळे आणि अमीर मुलानी या दोघांनीही माणुसकीचा हात दाखवून स्वतःच्या गाडीमधील साहित्य घेऊन टायर बाजूला करून स्टेफनी लावून गाडीचे चाक बदलून दिले आणि त्या महिलेला तिला हवे त्या ठिकाणी पोहोचवले. वाहतूक शाखेची जनमानसात प्रतिष्ठा वाढवल्याने युवराज येळे आणि अमीर मुलानी यांचे सर्व नागरिकांमध्ये अभिनंदन करण्यात आले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.